समर्थ. श्राद्ध पक्ष तिथी म्हणजे पितृपक्षामध्ये आपल्याला ह्या तीन विशेष विशेष तिथींना जर आपण आपल्या पितरांसाठी हा एक उपाय केला तर त्यांचे मोक्ष प्राप्त होतो. जे पित्र म्हणजे प्रेत योनीमध्ये असतील, भटकत असतील भटकत असतील त्यांना मोक्ष प्राप्त होत नसेल तर आपण हा जर उपाय केला तर त्यांना मोक्ष प्राप्त होतो. त्यांचं जे म्हणजे अचानक गेलेले असतील, ॲक्सिडेंटमध्ये वारलेले असतील किंवा पाण्यामध्ये बुडून वारलेले असतील किंवा त्यांच्या म्हणजे अधोगतीमध्ये जे ते वारलेले असतील आपले पित्र आणि त्यांच्या मनातली जर कामना पूर्ण झालेली नसेल आणि त्याच्यामध्ये ते वारलेले असतील तर त्या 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 घरातल्या व्यक्तींनी ह्या तीन तिथीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे तीन दिवसापर्यंत. आता ते तिथी तुम्हाला सांगते. पहिले म्हणजे सोळा तारखेला दशमी तिथी, या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नंतर सतरा तारखेला एकादशी तिथी, तिसरी तिथी आहे म्हणजे तिसऱ्या दिवशी द्वादशी तिथी. या तीन विशेष तिथींच्या दिवशी जर आपण गाईला एका चपातीमध्ये गोड वस्तू, साखर किंवा काहीतरी गोड वस्तू खायला दिली तर आपल्या जे पित्र असतात त्यांना मोक्ष प्राप्ती होतो. त्यांचं ते जे भटकत असतील, अधोगती मेलेले असतील, ॲक्सिडेंटमध्ये मेलेले असतील, त्यांची इच्छा मनातली कामना पूर्ण होत नसेल आणि आपण जर त्यांच्या नावाने हे ही चपाती गायला जर तीन दिवसापर्यंत ह्या विशेष तिथीमध्ये खाऊ घातली तर आपल्या पितरांना मोक्ष प्राप्ती होतो आणि त्यांना मोक्ष प्राप्ती मिळाल्यानंतर आपल्या जीवन सुखमय होतं. आपल्या घरातले जे अडलेले कामं असतात, आपल्या कामना पूर्ण होत नसतील, घरामध्ये रागराग असेल, चिडचिडपणा असेल, दुःख दारिद्र्यपणा आलेला असेल तो संपूर्णपणे नष्ट होतो असे शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. तर आपल्याला ह्या विशेष तिथींमध्ये हे जे कार्य आहे चपातीचं ते करायचं आहे आणि तीन दिवसापर्यंत आपल्याला गाईला हे खाऊ घालायचं आहे. त्या दिवशी ज्या दिवशी हे विशेष तीन तिथी आहेत त्या दिवशी आपल्याला भगवान शिवांचं सोम सोम सोमपितृ सोमपितृ म्हणजे भगवान शंकरांचं सोमपितृ नाव घेऊन गाईला हे चपाती आपल्याला ह्या तीन विशेष तिथींमध्ये रोज तीन दिवसापर्यंत रोज अशा पद्धतीने खाऊ घालायचे आहे. याच्याने तुमचे पित्र तृप्त होतील, त्यांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल आणि प्रेत योनीमध्ये असेल तर त्यांची मोक्ष त्यांना मिळेल आणि भगवान शंकरांचा आणि पितृदेवांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. माझं चॅनल आवडत असेल लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.